तर नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या तुमच्या आवडत्या malvani यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो काय माहिती आहे, सुकटांची प्रोसेस बघू.
सुकटा बघू.
सुकटा कशी होतं, जे आपल्या कोकणातलं फेमस सुकाट,
फेमस. ज्यावेळी आपल्याकडे मासो नसता, माझ्याकडे दाखव, ज्यावेळी आपल्याकडे मासो नसता तेव्हा पिठी भात आणि सुकाट खाण्याची मजा ना ती प्रत्येक kokani malvani माणसाकी माहीतच असतली.
हा माहितीच असता
तर चला बघ जाऊया सुकटा कशी बनतात ती.
कशी बनतात ती. चला आमच्याबरोबर तुम्ही एन्जॉय करा, कारण ह्या काय रोज रोज आपल्याला बघूक मिळत नाही. तर चला जाऊया आणि बघूया संपूर्ण प्रोसेस.
सुकटा आपण इलाव खाय माहिती देवगड भाटी जी आहे, जो माशांचो लिलाव होता ना तो बघा बरोबर हय होता. आणि त्याच्या बाजूकच आहे काकी काहीतरी करी होती, तर म्हटलं काकींका विचारूया काय करत असते या सुकटांसाठी ना गे.
होय होय, सुके मासे.
कसले हो मासो?
बळे बळे.
तर हे बळे आहेत. आता त्याची सुकटा होतली तयार, म्हणजे ती तयार म्हणजे आपशी आपोआप होत नाही. तर काय असतं काकी प्रोसेस काय याची?
हे मिठा घालायचे, उद्या धुवायचे.
हा म्हणजे मिठा जाऊन परत धुवायचे,
हा, आणि दोन दिवसांनी सुकवायचे, दोन दिवस सुकवायचे.
दोन दिवस सुकवायचे. आपल्याकडे ऊन तसं भारी पडतं, त्याच्यामुळे काय लगेच सुकत असतील.
तरी दोन उन्हा लागतं.
दोन उन्हा लागतात ना चांगली.
होय.
तर हे बघा हे सगळे ते बळे ना, हां हे बळे आहेत.
बळे बळे.
आणि तिकडे काकी त्यांचं सगळं साफ करून घेतात, आतली सगळी ती घाण ती काढून टाकतात. तर हे बघा, आणि हे काय या जाडा मीठच लागतं सुकाट होऊसाठी.
हा हा, एकदम झाडा ना, मध्यम असं.
हे बघा मीडियम ना.
हा हा.
तर सुकटा जी खातात ती अशी केली जातात. तर जा मीडियम साईजचा मीठ असतं त्याच्यामध्ये ठेवून ती उन्हात सुकवली जातात.
उद्या धुणार.
उद्या परत धुणार ना?
हो, पावसात पाण्यात आहे.
कशाक धुवची लागतात ती, नाही तर जास्त खारट होतील म्हणून की?
ना, हे जाऊक नको हे मीठ वरच आणि व्यवस्थित दिसू हवे ना.
हा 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 मग तो खारटपणा राहता त्याच्यात.
हा, राहू.
ते बघा, ही एक अशी पाटी झालेली आहे करून आणि ही अकडची करतात. तरी याची किंमत काय असता विकूक जाता तेव्हा आता काकी?
ते आता
साधारण अंदाज अंदाज सांगा, म्हणजे कसा समजत.
हजारान जातात शेकडा.
शेकडा ना? तर ऐकलास मित्रांनो, एक अंदाज सांगितल्याने, नाही तर तीच किंमत धरून घेऊ बसा नको.
<laughs>
एक अंदाज सांगितल्याने ती वरती खाली होत असता. पण कधी काय तोंडाक नसला तर सुकाट पण लय भारी लागता, पिठी भात आणि सुकाट. काय गे काकी?
हा हा, ती कोकम कढी, टमाट्याची आमटी सगळं छान लागतं.
<laughs> टोमॅटोच्या आमटीवर. आणि कधी खालाच नसेल तर एकदा ट्राय करा नक्की, तुमका आवडतला. आणि अकडे आपल्याकडे बघा व्यवस्थित स्वच्छता, म्हणजे असा कसा पण नाही हा, व्यवस्थित केला जाता आता त्याच्या.
आमच्या देवगडचे मासे चांगले आहेत.
नाही होय, खाक्षी तिट्यावर जोईल फॅक्टरी आहे ती कपाटाची.
तुम्ही खसून येला? हा हा हा,
कसं चॅनल आहे ना युट्यूबवर.
हा हा
हा, तर मी कसं देवगडचा दाखवीत असतंय ना.
हा हा हा.
आपले मासे पण ऐसुले बरे असतात बाटीवर देवगडचे.
हो, चांगले.
हे दुखतात माझे.
होय ना, ते पण दाखवतंय.
ते काय सुकतात. हा, दाखवा.
ते बघा, ह्यांका हे करून घेऊन देत मी तसं तुमका अकडीचे मासे सुकत घातले आणि हत जी म्हणतात ना दोन उन्हा जावची लागतात, ती तुमका दाखवतोय. समोर तुम्ही व्ह्यू बघा मस्तपैकी, बगळो बघा केवढा तो तो मासे खाऊन खाऊनच एवढं मोठं झालेलो हा. आणि हे बघा, ही आता सुकटा होक ठेवलेली आहेत, बघू शकतास. तर ही अशी ही दोन उन्हा ह्याच्या जावची लागतात, त्याच्यानंतर ती मग सुकटा म्हणून तुमच्या समोर जी विकूक येतात ना ती ह्याच्यानंतर येतात. ते बघा, आता जे आपण मोठे मोठे मासे बघितले होते सुकान बघा नंतर केवढे होतले ते. आणि जो माशांचो लिलाव होता, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये माशांचो देवगडचो लिलाव दाखवलेला होतो, बरोबर हय होता समोर. आहे बघा, ही जी बोलेरो थांबली आहे ना याच्या मागे. आणि काळो बगळो बघा, हे बघा झूम करतोय थांबा. हय असं खाली अकडी असं वान मारलास ना की वास भारीच येतं, त्या वासाबरोबर एक दोन भाकरी आम्ही खाऊ शकता. बऱ्याच जणांना आवडत नाही वास. वास आवडासाठी एक kokani माणूस किंवा malvani माणूस असाचा लागता तरच त्याका तो वास आवडू शकता. आणि बरोबर माझ्या मागे मस्तपैकी असो समुद्र किनारो आपलो देवगडचो. लवकरच तुमका एक फुल एक्सप्लोर करीन मी, वेळ भेटत नाही हो, तुमच्यासाठी वेळ काढून जेवढा दाखवता येतं तेवढा दाखवतोय मी. ना कसली तरी शूटिंग घेतात वाटतं तिकडे बोटींची, तुमका बोटी दाखवतोय.
हे बघा आपल्या देवगड बंदरातले बोटी आहेत हे. आता हे जाऊन इलेले आहेत. आता दुपारी परत दुपारी एक लिलाव असता साडेचार वाजता. विचारू काकींका. काकी, दुपारचो जो आपलो माशांचो लिलाव असता तो किती वाजता असता?
चार वाजता.
चार वाजता. आणि सकाळचो सात वाजता.
सात वाजता.
जर कोणाक मासे घेऊ घेऊचे असतील चांगले फ्रेश मासे तर दुपारी चार वाजता रोज ना, दुपारी चार वाजता आणि सकाळी सहा सहा वाजता सात वाजता तर तुमका एकदम मस्त असे मासे मिळतले.
हा रोज आणि सात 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 चांगले मिळते
नाही आपल्याकडच्या देवगडच्या माशांचा काय टेन्शनच नाही, मस्त असतात.
मासे चांगले.
आणि तुमच्या समोरासमोर घेऊचे आहेत, म्हणजे असं काय नाही जे समोर ना बोटीत ना काढत काढून आणतं ते तुमच्या समोरच असतं ना, ते बघायचे आणि मासे घ्यायचे.
हा
तुम्ही काय सुली आनंदवाडची मग?
ना आम्ही हयच वरती राहतो वर.
हा आकडी. ते बघा काकींका जरा त्रास दिलाय, काम करी होती.
<laughs> नाही करतो आम्ही आता कामच आमचं चालू आहे.
<laughs> हे बघा तुमका आता प्रोसेस समजली सुकटाची कशी असता. तर ही सुकत घातलेली पण तुमका दाखवलंय. चला काकी धन्यवाद.
हा ये.
हा ठीक आहे, तकडी बघ ती सुकवत घातलेली आहेत. होय हे बघा ह्या साईड का पण सुकत घातलेली आहेत. त्या खायत नाही पण दा बारी उघडून वास घेता माशांचो, एक्साइटमेंट लय असता.
एक्साइटमेंट सगळी.
आता श्रावणी तुमका ना जय ह्या भरता ना तर दाखवीत बघा अं, माशांचो लिलाव.
तर आता आपण बघणार आहोत माशांचो लिलाव खय होता.
ही बघा ही ती जागा ते आता सध्या बगळे आहेत आणि चार वाजता आज इलास तर तुमका माशांचो लिलाव बहु गावतलो.
तर ही बघा ही जागा आहे ती.
चार वाजता यायचा दुपारी आणि सकाळी यायचा असात तर कधी यायचा सात वाजता.
बगळे बिगळे इलत, बगळे इलत कशा काहीतरी पडलेला झडलेला मिळा बघूसाठी.
आणि हय मासे घ्यायचे आणि बाजू कापूक द्यायचे, काय तुमका काय टेन्शन नाही, बिंदास घ्यायचे.
हा हे बघा या साईडीक बाय
आणि सगळे जे आपले मासेवाले आहेत ना सगळे चांगले आहेत.
या साईडीक जे बायका बसतात ना ते मासे कटिंग करून देतात आणि एकदम स्वस्त मध्ये, असं पण काय नाही लय रेट लावतात, चांगलो रेट हा.
नाही नाही हो मस्त मस्त. आणि सगळे तुमचे एकदम फ्रेंडली माणसं चांगली आहेत.
जेव्हा देवगड आपलो असा आणि देवगड येतास तर खाकशिट्यार उतरान Shravani Sanket अमृततुल्य पिऊक विसरू नको.
आपलंच असा तुमका आणि चाय पिवा आणि नंतर थैना पुढे वा. आणि थैना मग नंतर पुढे लिलावा घ्यावा, म्हणजे तुमच्यात एक अशी वेगळी स्फूर्ती आहे.
एनर्जी येतली एनर्जी. काय हो?
होय तर साधी नाही चाय बनवी, भारी.
अमृत अमृत तुल्य.
आता काय?